नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माननीय महादेव सावंत युवा सेना मिरज विधानसभा क्षेत्र तालुका प्रमुख यांनी राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष नामदार राजेश क्षीरसागर यांच्याशी संपर्क करून बेडग येथील पाटबंधारे विभागाने संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्याबद्दल माहिती दिली. या संदर्भात नामदार राजेश क्षीरसागर यांनी सांगली जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला आणि मौजे बेडग येथील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोबदला कसा देता येईल या संदर्भात चर्चा केली. मौजे बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील कालव्यावरील अंदाजे 9 हेक्टर जमीन भूसंपादनाचा प्रस्ताव जिल्हाधिकारी स्तरावर दर मूल्यांकनासाठी प्रगतीपथावर आहे. सदर मूल्यांकनासाठी घेण्यात आलेल्या जमिनी जिरायत म्हणून विचारात घेतलेल्या आहेत. तथापि गेल्या 10 वर्षापासून येथील शेतकरी बागायती पिके घेत असून त्याची नोंद बागायत होणे आवश्यक होती. परंतु खाते उतार्यावर जिरायत नोंद असल्यामुळे त्यांचे भूसंपादन प्रस्ताव व त्यांचा परतावा जिरायत दराने होत असून त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष नामदार राजेश क्षीरसागर यांनी शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याबाबतीत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना दूरध्वनीवरून संपर्क केला होता. त्यानुसार मिरज विधानसभा क्षेत्र युवा सेना प्रमुख माननीय महादेव सावंत आणि बेडगचे शेतकरी यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन वस्तुस्थिती सांगितली असता माननीय जिल्हाधिकारी यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन तात्काळ याबाबतच्या सूचना उपजिल्हाधिकारी यांना दिल्या. त्यामुळे बेडग येथील मोबदल्यापासून वंचित शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे.